भाऊच्या धक्क्यावरून जोरदार अपडेट येते मित्रांनो. रितेश भाऊ जे आहेत ते घरातील कंटेस्टंटवरती खूप जास्त भडकलेले आहेत. विशेष करून दीपाली सय्यदवरती ते भडकलेले आहेत. नक्की काय झालंय हे थोडंसं जाणून घेऊया. तर बिग बॉसच्या घरात भाऊच्या धक्क्याचं शूटिंग सुरू आहे आज आणि शूटिंगमधून ही बातमी येते की दीपाली सय्यद आणि राकेश बापटमध्ये जो काही गैरसमज झाला आहे आणि दीपाली सय्यदने ज्या प्रकारे टोळी बदललेली आहे त्याबद्दल रितेश भाऊंनी दीपाली सय्यद यांना आरसा दाखवलेला आहे. भाऊंचं असं म्हणणं आहे की वेळोवेळी तुम्हाला राकेश बापटने मदत केलेली आहे, वेळोवेळी तुमच्यासाठी ती टीम उभी राहिलेली आहे, तरीसुद्धा तुम्ही त्यांना सोडून दुसऱ्या ग्रुपमध्ये जाताय, हे काय तुम्ही बरोबर करत नाही आहे. आणि दीपाली सय्यदला भाऊंनी झापलेलं आहे. त्याचबरोबर भाऊ जे आहेत ते सागर कारंडेवरती सुद्धा चिडताना दिसत आहेत. भाऊंचं हे म्हणणं आहे की प्रभूवरती तुम्ही ज्या पद्धतीने आवाज चढवला आहे हे महाराष्ट्राला आवडलेलं नाही आहे. तर अशा प्रकारची शाळा जी आहे ते भाऊच्या धक्क्यावरती सागर आणि दीपालीची घेण्यात आलेली आहे. आता नक्की भाऊ काय बोललेत हे आपल्याला उद्या संध्याकाळी पाहायला मिळणार आहे आणि बिग बॉसचे काही प्रोमो पण येतील त्यामध्ये सुद्धा पाहायला मिळणार आहे. तर बघूयात नक्की काय झालंय बिग बॉसच्या घरामध्ये हे आपल्याला उद्या संध्याकाळी समजेल. तोपर्यंत तुम्ही अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.